ही घटना आहे नाशिकमधील. एका वृद्ध व्यक्तीला रस्त्यावर गंभीर जखमी अवस्थेत पाहून हिंदू एकता आंदोलनाचे रामसिंग बावरी यांनी तात्काळ एकशे आठ रुग्णवाहिका बोलावली. मात्र यानंतर जे घडलं ते धक्कादायक होतं. एकशे आठ या रुग्णवाहिकेसोबत असलेल्या कंत्राटी महिला डॉक्टर नाहिल खतीब यांनी वृद्धाला वैद्यकीय सेवा देण्याऐवजी "क्या मैं पुरी द्वारका घुमू क्या?" असं उद्धटपणे उत्तर दिलं आणि वृद्धाला रुग्णवाहिकेतून उतरवलं, असं प्रत्यक्षदर्शींचं म्हणणं आहे. जेव्हा बावरी यांनी माणुसकीने वागा असं सांगितलं, तेव्हा त्या डॉक्टरने थेट शिवीगाळ केली, धक्काबुक्की केली आणि पोलिसात खोट्या तक्रारीची धमकी दिली. हे प्रकरण धमकीवरच थांबलं नाही, तर समाजातील काही मंडळींना एकत्र करून दबाव तंत्राचा वापर करीत रामसिंग बावरी यांच्याविरुद्ध गंभीर गुन्हाही दाखल केला, असे प्रत्यक्षदर्शी म्हणतात. सामाजिक कामात सातत्याने अग्रेसर असलेले रामसिंग बावरी यांना अडकविण्यासाठी षडयंत्र करून हा सारा प्रपंच रचला गेल्याचे लक्षात आल्यानंतर संतप्त नागरिक आणि बावरी समर्थकांनी भद्रकाली पोलीस ठाण्यात धाव घेतली. डॉक्टर नाहिल खतीब व चालक सागर कदम यांच्याविरोधात बी एन एस कलम तीनशे बावन्न, तीनशे एक्कावन्न दोन, तीनशे एक्कावन्न तीन अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणामागे बावरी यांना अडकविण्याचा सुनियोजित कट असल्याचा आरोप समर्थकांनी लावला आहे. या डॉक्टरविरोधात पूर्वीही अनेक तक्रारी असल्याचं सूत्रांचं म्हणणं आहे. या संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी झाली पाहिजे. हिंदुत्वाचा आवाज दाबण्यासाठी हे षडयंत्र रचले जात आहे का? सत्य काय आहे हे समोर यावं, हीच जनतेची मागणी आहे. ब्युरो रिपोर्ट, आपली दुनियादारी, नाशिक.